आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी आणलेल्या रुग्णावर वेळेत उपचार न केल्यामुळे त्याचा मृत्यू झालाय असा आरोप RPIचे युवा नेते भीमराव बेंगलोर आणि रुग्णाच्या नातेवाईकांनी केलाय. संतोष आनंदा पाटील, वयवर्ष 40, राहणार मंगलमूर्ती कॉलनी, सूतगिरणी, कुपवाड यांचा 14 मार्च रोजी अपघात झाला होता. 10 ते 12 दिवस मिरजेच्या शासकीय रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार करण्यात आले. त्यानंतर त्यांना डिस्चार्ज करण्यात आला. मात्र आज दुपारी त्यांना त्रास होऊ लागल्याने नातेवाईकांनी संतोष पाटील यांना मिरजेच्या शासकीय रुग्णालयात रिक्षांमधून आणले. मात्र अर्धा तास झाला तरी संतोष पाटील यांना रुग्णालयामध्ये आत घेतलं नाही किंवा उपचार केला नाही असा आरोप संतोषची आई कृष्णाबाई पाटील आणि RPIचे युवा नेते भीमराव बेंगलोर यांनी केलाय. दुपारी 4:30 वाजता संतोष पाटील यांना रिक्षामधून आणलं. मिरज सिव्हिल हॉस्पिटलच्या आकस्मिक दुर्घटना विभागाच्या समोर रिक्षात संतोष पाटील होते. मात्र त्यांना आत घेण्यासाठी एकही वॉर्डबॉय आला नाही किंवा डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार केला नाही, त्यामुळे त्यांचा मृत्यू झालाय असा आरोप RPIच्या वतीने करण्यात आलाय. संतोष पाटील यांच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या डॉक्टर आणि जबाबदार व्यक्तींवर कारवाई व्हावी अशा प्रकारची ही मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. याबाबत मिरज शासकीय रुग्णालयातील प्रशासनाशी संपर्क साधला असता अद्याप त्यांनी याबाबत अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही.
संतोष पाटील याचा उपचार करायला आम्ही इथं घेऊन आलो. 4:30ला आम्ही आलो इथं. मग त्यांनी घेतलं नाही लवकर, कोण नाहीतच न्यायला ढकलगाड्यावर, त्याला उचलायला चौघंजण पाहिजे म्हणून ढकलगाड्यावर न्यायला कोण नाही. मग ते आमचं रिक्षावालाने त्याने ते दुसरे पोरगं संघ आले, ते घेऊन आला गाडा, ढकलगाडा. मग त्याच्यावर रिक्षानं त्यानं उचलून त्यानं घातला, मग आत न्याला. ती मॅडम आली, ती ती म्हटली घेऊन या आत. आता कोणची मॅडम आहे त्यात मला का माहीत नाही बाबा. मग इथं घेतलंच नाही त्यांनी, इथंच बघितलं नाही. मग आत घेऊन या म्हणले. मग आत गेलं तर त्यांनी काय सांगितलं आमच्या सुनेला काय माहीत आम्हाला. मी बसलो तिकडं, आमची सून लागली रडायला. मग काय झालं काय माहीत आता आम्हाला, काय करते कोण. 4:30 वाजता आम्ही इथं आलो आहे तर त्यांनी घेतलं नाही, तुम्हीच घेऊन या म्हणा लागले आत. आमच्या जाणार माणूस का तरी रिक्षावाल्यानं धरला, त्यांनी काय तेवढा उपचार केला नाही बाहेर येऊन बी. आत गेल्यावर काय त्यांनी लगेच म्हणले तुमचा माणूस गेला. ते रिक्षावाल्यानं त्यानं ते धरून नेलं गाडीवर, ढकल गाडीवर. अर्धा तास उपचार केला नाही म्हणून आमचा मुलगा गेला.
आज मिरज सिव्हिल इथे अतिदक्षता विभागामध्ये मी आमच्या शेजारी शिवलिंग कांबळे ह्या पेशंटला इथं दाखवण्यासाठी आलो असताना तर संतोष पाटील आणि संतोष पाटीलचे कुटुंबीय या ठिकाणी उपचारासाठी आले होते. संतोष पाटील अगदी संतोष पाटील यांची अगदी प्रकृती नाजूक होती आणि एकही डॉक्टर इथं उपस्थित नव्हता पेशंट बघण्यासाठी, तसेच वॉर्डबॉय नव्हते. तर डॉक्टर आणि वॉर्डबॉयच्या हलगर्जीपणामुळं संतोष पाटील यांची मृत्यू झालेला आहे. आणि हे सगळं होत असताना आम्ही डॉक्टरांशी संपर्क केल्यावर डॉक्टरसुद्धा आम्हाला उद्धट बोलून आतमध्ये गेले. यामुळं डॉक्टर आणि इथल्या व्यवस्थापकांवर कारवाई व्हायला पाहिजे. संतोष पाटीलसारखे असे अनेक लोकांवर या ठिकाणी अन्याय होतो आहे आणि हे अन्यायाला कुठंतरी वाचा फोडण्यात यावं व या प्रशासनाला आमची विनंती आहे की ह्या डॉक्टर आणि येथील व्यवस्थापकांवर कारवाई व्हायला पाहिजे, अन्यथा आम्ही आमची पुढील भूमिका आंदोलनाची राहील. मी या ठिकाणी बसलो होतो. कॅज्युअल्टी गेटला लागून एक बाकडा आहे, त्या बाकड्यावर मी बसलो होतो आणि ते पेशंट येऊन इथं जवळजवळ 4:30 वाजता थांबलेलं होतं, तरी डॉक्टरचं एकसुद्धा कोण आलं नाही. मग रिक्षावाल्यांनी त्यांना आत जाऊन सांगितलं की पेशंट घ्यायला या, तर वॉर्ड बॉय नाही, तर एक डॉक्टर आल्या. डॉक्टर येऊन डायरेक्ट विचारते श्वास चालू आहे का, पेशंट व्यवस्थित आहे काय, आणि इथं कोण नसल्यामुळं मी घेऊ शकत नाही, तुमचं तुम्ही आत घेऊन या. अशा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं सदर पेशंट दगावलं आहे आणि ह्याला येथील व्यवस्थापक कारणीभूत आहे आणि या व्यवस्थापकांवर कारवाई व्हायला पाहिजे. 4:30 वाजता पेशंट इथं उभारलं आहे आणि त्याला घेऊन जायला अर्धा तास लागलेला आहे आणि 5 वाजता त्यांनी पेशंट आत घेऊन गेल्यात आणि घेऊन गेल्यानंतर लगेच डिक्लेअर करतात की पेशंट गेलेला आहे.